मौजे वांझळोली हनुमानवाडी ग्रामस्थ मंडळाच्या इलेव्हन स्टार क्रिकेट संघातर्फे आज ठिका या ठिकाणी ओव्हल मैदान चर्चगेट या ठिकाणी रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मर्यादित षटकांचे cricket सामने या ठिकाणी आयोजित केले होते आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आपल्या इलेव्हन स्टार क्रिकेट संघाच्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व खेळाडूंनी जे सहकार्य केलं आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जे हातभार लावला त्या सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. या स्पर्धेमध्ये ज्या चोवीस संघांनी सहभागी करून ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आम्हाला हातभार लावला त्या सर्व चोवीस संघांचं, त्यांच्या कर्णधारांचं, त्यांच्या खेळाडूंचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आणि ज्यांच्या सपोर्टशिवाय ही स्पर्धा खरोखर यशस्वी होऊ शकत शकली नाही ते सर्व आमचे देणगीदार, हितचिंतक, त्यांचंही या ठिकाणी आभार आणि अभिनंदन करतो या ठिकाणी मी. यानंतर ज्या ज्या देणगीदारांनी आपल्याला इथे यश स्पर्धा यशस्वी करण्यासाठी हातभार लावला त्या सर्वांचं या ठिकाणी आपण पुष्पगुच्छ देऊन शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करणार आहोत. थांब ना. या स्पर्धेसाठी आपल्याला प्रथम क्रमांकाचं रोख पारितोषिक देणारे मौजे वांझळोली हनुमानवाडी ग्रामस्थ मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष, युवा प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष, केळशी आपलं गोरेगाव विदभट्टी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उपशाखा प्रमुख आणि मराठा प्रतिष्ठान गोरेगाव पूर्व याचे प्रमुख मार्गदर्शक आपले स्फूर्तिदान श्री जनार्दन देवदी दा धाडवे दादा उर्फ जेडी दादा यांचा या ठिकाणी भव्य असा सत्कार करणार आहोत. तरी आपले संजय दाडवे आणि सुनील मांडवकर यांना विनंती करतोय शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन दादाचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. ते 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 त्यांचा सत्कार करून घेतो आपल्या ग्रामस्थांच्या आणि मग सर्वांनी जोरदार या ठिकाणी टाळ्या वाजवायच्या आहेत. आपले आधारस्तंभ आणि प्रमुख मार्गदर्शक श्री जनार्दन धाडवे उर्फ जेडी दादा यांचा या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. प्रमुख सल्लागार श्री आनंद बुवड यांचाही या ठिकाणी आपण शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करणार आहोत. श्री राजू दाडवे यांना मी विनंती करतोय त्यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
त्यानंतर आपल्या मंडळाचे प्रमुख सल्लागार श्री सुरेश भुवड यांचाही या ठिकाणी शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करणार आहोत. मी श्री किसन दाडवे यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. आता कोण राहिलं? महेंद्र ना? महेंद्र ना? यानंतर सकाळपासून आपल्या स्पर्धेसाठी यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला मदत करणारे आपल्या ग्रामस्थ मंडळाचे तरुण कार्यकर्ते कार्यकर्ते श्री महे महेंद्र मानलेकर यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन आपण सत्कार करणार आहोत. श्री एकनाथ काजरेकर यांना विनंती करतोय, त्यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. आपल्या मुलांचं करून घ्या ना आपले आपले बाकी मोरं पण किसन नाही नाही करतो ना, थोडासा वेळ आहे आपण. हां हां. यानंतर या संघाची बऱ्याचशा वर्ष आपल्या खांद्यावर धुरा वाहणारे आमचे अष्टपैलू खेळाडू माजी कर्णधार श्री राजू दाडवे यांचाही या ठिकाणी आपण शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करणार आहोत. तरी मी किसन दाडवे यांना विनंती करतो, नाही आनंद नाही, आपलं आनंदाकडून आपल्या दादाकडून जरा जनार्दन दाडवे यांना विनंती करतोय, त्यांचं या ठिकाणी सत्कार करायचा आहे. यानंतर आपल्या संघाबरोबर सतत राहणारे आपले मार्गदर्शक आणि माजी आपले फलंदाज गोलंदाज श्री किशन दाडवे यांचाही या ठिकाणी शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करणार आहोत. श्री आनंद भोळ यांना मी विनंती करतोय, त्यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. कोण राहिले? प्रवीण. हां.
यानंतर या संघाचे बरीचशी वर्ष आपल्या खांद्यावर धुरा वाहणारे श्री प्रवीण गोरिवले, शंकर बुवड, प्रवीण मांडवकर, एकनाथ काजरेकर, सागर जोशी यांचा या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. तरी त्या सर्वांनी या ठिकाणी एकत्र यायचं आहे. आपण वेळेअभावी एक सर्वांचा एकत्र सत्कार करणार आहोत. प्रवीण गोरिवले कोण राहिले का अजून पुन्हा? हा तुझं करूया. हा, श्री सुरेश बुवड यांना मी विनंती करतोय या सर्वांचा एक एकत्रित सत्कार करायचा आहे. हा रोया हा ते यानंतर या संघासाठी नेहमीच आपले सहकार्य देणारे कोण राहिले? हा आनंद दाडवे, शैलेश दाडवे, रुपेश कळवणकर, केतन मांडवकर, नितेश दाडवे यांचाही या ठिकाणी आपण भव्य सत्कार करणार आहोत. विलासचा घेऊया. हां विलास विलासचाही करतो आणि मग विलासचाही करतो. आता विशाल आणि विलास दोघांचा एकत्र करू का? दोघांचा एकत्र करू? कोण कोण? विशाल आणि विलास. विलास रेवाले. यानंतर ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी गेल्या महिना दीड महिन्यापासून आपले विशेष योगदान देणारे आपल्या इलेव्हन स्टारचे खेळाडू विशाल मांडवकर यांचाही या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत.
हां हां जनार्दन श्री जनार्दन धाडवे यांना विनंती करतोय, त्यांनी या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचा आहे.
हा हा का आला भाऊजी, भाऊजी फोटो,
आणि शेवटचा आणि सर्वात शेवटी एक मिनिट, या संघाची या संघाला नेहमी नेहमी नेहमीच आपले मार्गदर्शन करून संघाची जी धुरा आहे ती विजय मार्गावर नेण्यासाठी अहोरात्र आपली मेहनत करणारे या संघाचे प्रमुख मार्गदर्शक श्री विलास रेवाले यांचाही या ठिकाणी शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करणार आहोत.
भाऊजी स्माईल.
श्री आनंद बोळे यांना विनंती करतोय, त्यांचा या ठिकाणी विलास रेवाले यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
आज संजयाचा, सूर्याचा, शरदचा आणि प्रवीणचा एक सोबत कर मग विषय संपला. जाऊ दे मग.
आता मी सर्व जे
हा ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये आहे. हा ठीक आहे, मी आहे तसं सांगतो.
सांगतोय, हां
हा एक काम सूरज सोमण्याचा करून टाक.
हां त्याला काय त्यांनी काय दिलं.
त्यांनी एक हजार एक रुपये देणगी आणि आपल्याला गेल्या वेळेला टी शर्ट दिलं होतं लकी भावाचे स्मरणार्थ.
त्यानंतर आपल्या इलेव्हन स्टार क्रिकेट संघासाठी नेहमीच आपले योगदान देणारे या स्पर्धेसाठी एक हजार रुपयाची रोख देणगी आणि आपल्या मुलांसाठी टी शर्टच्या माध्यमातून आपल्या भावाच्या स्मरणार्थ टी शर्टच्या माध्यमातून आपल्याला सहकार्य करणारे करणारे रावतोली गाववाडी चे खेळाडू श्री सूरज श्री सूरज हुमने यांचा या ठिकाणी आपण भव्य सत्कार करणार आहोत.
सुरत सुरत
तरी श्री संजय दाडवे यांना विनंती करतोय, त्यांचा या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत.
या या भाई.
हा हा बोल.
नाही नाही बाबा कर. अरे हाय तो हाय.
हॅलो,
आपल्याला पिवळ्या कलरचे जे टी शर्ट आहेत ते सूरजच्या माध्यमातून त्याच्या भावाच्या स्मरणार्थ आपल्याला देण्यात आलेले आहेत, त्यासाठी जोरदार टाळ्या या ठिकाणी वाजवायचे आहेत. यानंतर या स्पर्धेला देणगीदार लाभलेले जे आपले
एक चेंडू पुरवठा देऊन टाक आणि मालिका चेंडू पुरवठा दैनेश गावनू ठरवते.
कोण आहे आले ते या स्पर्धेसाठी चेंडू पुरवठा करणारे दैनेश गावनू खरवते यांचाही ठिकाणी या ठिकाणी शाळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करणार आहोत.
हा आहेत दोघे आहेत दोघ.
बक्षीस वाटप चालू आहे.
सुनील मांडवकर यांना मी विनंती करतोय, त्यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. आहे ना, आहेत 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 काढलेले आहेत आहेत आहेत.
हॅलो, आवाज येतोय काय? हॅलो.
अरे ते देऊन टाक बघू. ये बघूया आहे ते.
आहेत ना त्या कोण नाही घेऊन जाणार.
दैनेश दाडवे, शरद शरद दाडवे यांना विनंती करतोय, दैनेश गावणूक यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. त्यांना देऊन टाका, जे बाहेरचे आहेत त्यांना देऊन टाका.
हे दे दे. निकेश आंबेडकर तोंडली मालिका वीस शतक
अजून मालिका
आहेत ना त्यांचा
हा, बक्षीस वाटप चालू.
यानंतर या स्पर्धेसाठी मालिकावीर चषक
हा,
च्या रूपाने आपलं योगदान देणारे निकेश आंबडेसकर तोंडली यांचाही या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सत्कार करणार आहोत.
चॅनल त्यावेळेस
श्री आनंद दाडवे यांना विनंती करतोय, त्यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
आज जिंकले आपले.
निकेश आंबडेसकर तोंडली,
हो,
आनंद दाडवे.
आपले वांजोळे फर्स्ट.
हा हा
ये ए हा देस ना पुढे, तो तो घेऊन जातील.
हो, मग
हा तेच बोललो असं
हा तो घेऊन
सेकंड मध्ये सेकंड वाले कुठले टीम होते रे?
बोल.
असं ते आता एवढं
उंबरशेत.
आपण दोघच होतो ना.
नाही नाही करूया, असं काय थोडासा वेळ झाला हरकत नाही.
ते कसं लास्ट
ते आपल्यावर कोण होतं ते?
हां,
होते म्हणून त्यांचा सत्कार करते, आपण बरोबर नाही नाही समजलं का?
मंडणगडवाले उंबरशेतवाले होते ना? वेगळे होते, उंबरशेतवाले कोणतरी होते मंडणगडचे. हा, हे आपले अवाले होते ना, अवाले जिंकले.
यानंतर या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक चषक पुरवणारे जिग्नेश भुवळ यांचाही या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत.
किती रन स्कोर किती झाला?
आपल्या
सुन्याला सांग, सुन्या ये.
फोर्टी नाईन एक विकेट.
रुपेश कळवणकर यांना विनंती करतोय.
त्यानंतर नंतर हा.
संदीप विशाल तिकडे बघ ना जरा, हे संदीप वाघेले कोण आलाय का?
नाही.
यानंतर या स्पर्धेसाठी द्वितीय क्रमांक चषक आपल्याला दिलेले आहे तो संदीप वाघेले ओवेलगाव. तृतीय तृतीय क्रमांक चषक महेंद्र राणे रावतोली. प्रथम क्रमांक रोख पारितोषिक श्री जनार्दन देवजी दाडवे दादा. द्वितीय क्रमांक रोख पारितोषिक श्री शंकर रत्नाकर भुवड. तृतीय क्रमांक रोख पारितोषिक योगेश गोरिवले उंबरशेत
आणि शांताराम आणि शांताराम
आणि श्री शांताराम नारायण जोशी यांच्या संयुक्त विद्यमानाने तृतीय क्रमांकाचं पारितोषिक देण्यात आलेलं आहे. त्यानंतर उत्कृष्ट उत्कृष्ट फलंदाज आणि गोलंदाज सोनू दाडवे संदेरी यांच्यातर्फे देण्यात आलेले आहे. मालिकावीर चषक निकेश आंबडेसकर आणि मालिकावीर रोख पारितोषिक श्री महेंद्र मानलेकर यांच्यातर्फे देण्यात आलेलं आहे. उत्कृष्ट फलंदाज गोलंदाज यांच्यासाठी जे टी शर्ट आहेत ते श्री साई स्पोर्ट्स गिरगाव विनोद जाधव यांच्यातर्फे देण्यात आलेले आहेत. विजेत्या संघास तिन्ही संघास मेडल म्हणून पुरवठा केला आहे सागर धाडवे यांचा या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. हा हां,
सागर सागर इथं उपस्थित.
सागर धाडवे. यानंतर या स्पर्धेसाठी first aid box Amit Dadve यांनी पुरवठा केला होता, त्यांचाही या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत.
जा लवकर चल.
या आता बुवड.
ए सागर आहे ना, आलाय ना सागरचा घेऊन.
हां, नाही ना, बरं झालं झालं तेवढं. हां
थांबा थांबा सागर, दोन मिनिटं थांबा.
हे यांचाच अमितचा काय?
अमितचा कर, ए चल अमितचा घे.
अरे आपले पोरं कुठे आहेत बाकीचे? बाकी ये ना पुढे. हां, निशांत वगैरे घ्या.
करायला गेला तर भरपूर जणांचा आहे.
हां प्रवीण
बोल खाली सर्व पोल आहेत, टाइम
थांबा, आपला एक
आता
हा दादा
यानंतर या दुपारच्या जेवणासाठी आपला सहकार्य करणारे स्वप्नील भुवळ आज या ठिकाणी गैरहजर आहेत, ते परदेशात असल्यामुळे त्यांचे वडील श्री सुरेश भुवळ यांचे आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत.
त्यांचा सत्कार करतील आमचे इलेव्हन स्टार क्रिकेट संघाचे प्रमुख मार्गदर्शक प्रकाश उमने.
एक आहे, दोन आहेत. <laughs> घेऊन जा बाबा, घेऊन जा. हे ते हे दे हे दे. मी काय म्हणतोय, तिथे आपला छोटा आहे ना पुष्पगुच्छ. नाही नाही
सत्कार होईल दादा. बघा,
इकडे येऊ का? असं ठेवा. हां, ते उलट
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा. टाळ्या थांबल्या नाही पाहिजे.
आता कोण राहील आता? अभि अभि अभि.
हा त्यांचा घे गणपतला सांग त्यांनी सहकार्य त्यांचे धन्यवाद दिले झाल्यामुळे.
त्यानंतर या तिन्ही संघांसाठी म्हणजे उत्कृष्ट उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज आणि मालिकावीर, नाही उत्कृष्ट फलंदाज गोलंदाज चषक पुरवणारे अभिषेक किरवे यांचाही या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. रोख रक्कम आपल्या उत्कृष्ट फलंदाज गोलंदाज यांच्यासाठी
हे चला
श्री केतन मांडवकर यांना विनंती करते, त्यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
जाऊ दे. सर्व देणगीवाल्यांचं खूप खूप आभार, खूप आहेत.
नाही, त्यांचे नाव वाचू काय?
नको लेट होईल आता. आपण स्वतः मैदानवाला पण डोक्याचा मोकळा.
हां,
तुम्ही राग नका मानू, कुणाचा राहिला असेल तर आपण
यानंतर या स्पर्धेसाठी आम्हाला सहकार्य करणारे सर्व देणगीदार, त्यांच्या नावाचं वाचन करणं आता खरोखर कठीण होऊन जातं, आपला वेळ झालेला आहे, पण त्या सर्व देणगीदारांचा पुन्हा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. इलेव्हन स्टार क्रिकेट संघासाठी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आपल्यापैकी कुणाचा सत्कार झाला
यानंतर इलेव्हन स्टार संघातर्फे कुणाचा सत्कार इथे राहिला असेल चुकून तर कृपया इथे कोणी वाईट वाटून घेऊ नये. इथे वेळेच्या अभाव आहे आणि काळोखामुळे थोडं शक्य झालं नाही तरी आपण काही राग मानू नका आणि या स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभासाठी आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. हां हां ते बघून घ्या, बघून घ्या तरी.
ती वही घे.
कवर कसं भरलाय? कंबाईन भरलाय ना, कवर कसं भरलाय?
नंतर या स्पर्धेचे आयोजक आणि स्पर्धेचा विजेता संघ झाला आहे इलेव्हन स्टार क्रिकेट संघ वांझळोली हनुमानवाडी. मी दादाला या ठिकाणी विनंती करतोय, या संघाला या ठिकाणी चषक प्रदान करायचा आहे.
आणि आपण फोटो काढूया आता काय.
हे नाही ना, आधी घेऊ दे ट्रॉफी.
हा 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 राहुल या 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 या
नाही ना दादा, नाही ना, तिघांना पण घ्या ना.
या या
या
इथे गर्दी भरपूर होईल.
भले की जय जय जय. त्याच्या प्रत्येकाचे देऊन टाका, हे बोर्ड वगैरे आहेत ना त्यांचे देऊन टाका, दादाचे पण देऊन टाका. बोला. आम्ही घेऊन जाऊ का? राहून देता इकडे. हा राहून दे तिकडे. हा हा
हे फोटो काढा, फोटो. अरे हनुमानवाडी आहे, ग्राउंड वरती काढूया रे. चला ग्राउंड वर या.
या संपूर्ण स्पर्धेचा अंतिम सामन्याचा जो गोलंदाज आहे, उत्कृष्ट गोलंदाज तो ठरलेला आहे युवराज उंबरशेत. सर्वांना जोरदार टाळ्या या ठिकाणी वाजवायच्या. युवराज अगदी नावाप्रमाणे त्यांनी गोलंदाजी करून संघाला फायनल पर्यंत घेऊन गेलेला आहे.
श्री विशाल मांडवकर यांना मी विनंती करतोय, चषक, रोख पारितोषिक आणि टी शर्ट अशा प्रकारचं पारितोषिक देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचा आहे. काय बोललाय? पवारमध्ये पैसे नव्हते ना? होते ना?
दिसतोय दिसतोय काय?
आहे.
अरे दिसतो का? दिसतोय?
यानंतर या अंतिम सामन्याचा उत्कृष्ट फलंदाज, काय आयडिया? उत्कृष्ट फलंदाज, या मालिकेचा उत्कृष्ट फलंदाज ठरलेला आहे शेवटच्या सामन्याचा सुनील मांडवकर.
विलासला सांग, विलासला सांग, त्याला त्या सांगणार होतो पण विलासाला सांगतो.
दिसतो?
विलास रेवाळे यांना विनंती करतोय या ठिकाणी सुनील मांडवकर यांचा
हे का विलास,
चषक, रोख रक्कम आणि टी शर्ट देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे.
एकदा जोरदार टाळ्या.
घेतलं पागल आहे
हे कर.
दिसतोय काय?
आणि मला वाटतं गेले कित्येक वर्ष या संघाची धुरा वाहताना आपल्या संघासाठी एक हाती विजय मिळवून देण्यामध्ये नेहमीच हातभार लावणारे, नेहमीच फायनलमध्ये आल्यानंतर ट्रॉफी त्यांची ठरलेलीच आहे असे संघाचे माजी कर्णधार आणि संघाचे उत्कृष्ट गोलंदाज संजय दाडबे हे या संपूर्ण मालिकेचे मालिकावीर झालेले आहेत.
बोला ना.
त्यांचाही या
ट्रॉफी ह्याला द्या सांग, ज्यांनी केल्या त्याला बाकी टी शर्ट आणि देणगी दुसरा द्यायला सांग.
हां हां ही जी ट्रॉफी आहे ते निकेश आंबडेसकर यांना विनंती दे करतोय, संजय दाडवे यांना मालिकावीराची ट्रॉफी या ठिकाणी द्यायची आहे.
नाही नाही थांब ना, आधीला तू टी शर्ट नाही द्या सांग. ठीक आहे, बंद तू घे ना.
हां, त्यानंतर
आणि प्राईस आणि टी शर्ट
अभिषेक किरवे यांना विनंती करतोय, त्यांनी प्राईज आणि टी शर्ट जे संजय दाडवे यांना द्यायचं आहे.
साठी.
अभिषेक किरवे आणि महेंद्र दाडवे यांना विनंती करतोय.
हा हा
महेंद्र दाडवे दादा,
मानलेकर, मानलेकर,
महेंद्र मानलेकर, सॉरी महेंद्र मानलेकर दाडवे
ओ मानलेकर.
या स्पर्धेसाठी मालिकावीरासाठी एक हजार एकशे अकरा एक हजार एकशे एक रुपयाचं रोख पारितोषिक महेंद्र मानलेकर यांच्यातर्फे देण्यात येणार आहे. हां, नाही नाही.
मध्ये नाही भरलंय ना ते आपलं चालेल.
यानंतर या संपूर्ण स्पर्धेचा तृतीय क्रमांकाचा पारितोषिक जे पटकावलं आहे ते सुपरस्टार क्रिकेट संघ वांझोळे गावठणवाडी.
पहिलं तिघांना मॅच तिघांचं नाव अकरा खेळाडूंना बोल,
ठीक आहे, यांच्या कर्णधारांना विनंती करतो त्याचे अकरा खेळाडू.
अकरा खेळाडूंना बोलव.
त्यानंतर द्वितीय क्रमांकाचे कर्जाई देवी cricket संघ उंबरशेत यांचे त्यांचे त्यांचे अकरा खेळाडू आणि इलेव्हन स्टार क्रिकेट संघ वांझळोली यांचे अकरा खेळाडू या तिन्ही या ठिकाणी.
हा, ते ते ते
सागर दाडवे, सागर
मी काय बोलतो, एकाच्या साथीत दे ते हे करतील.
नाही नाही घालून देऊन दे ना पटकन थोडंसं. हां.